गुरुचरित्र अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविषेखा, एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. एकोनी शिष्यांचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी, भिक्षा केले ज्याचे भुवनी, त्यावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरु भक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्ता होरे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. एकोनी गुरूंचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी, न्यासिता झाला पुनः पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा, विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्त जनतारावया, तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती, माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरे द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महाशूर क्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, द्यात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावितसे मज आजी. जाता तया जवली आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री सद्गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्र मस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणून या. भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपी पाठवील आम्हाबाशी. जववरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमचा तू होसी, पारंपर वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोग होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायन देव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वाला रूप होत झाला. विमुख होऊनी ग्रहात, गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित, मनी श्री गुरु सिद्ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरु कृपाय हो जयासी, काय करील क्रूर दुर्शट. गरुडाची या पिलियांसी, सर्प तो कवणे परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरूंची. का एखादे सिंहासी, ऐरावत कैची ग्रासी, श्री गुरु कृपा होय जयासी, कली काळांचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरुस्मरण, तयासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी.
ज्यासी नाही मृत्यूचे भय तयासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण तयासी नाही. हृदय ज्वाला होय तयासी जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयवेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही विप्र एका आपणासी. स्मरण झाले तयवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळत असे चरणकमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तयवेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्तर गंगातीरी असे वासर श्री गुरूंचे चरणदर्शन. देखोनिया गुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी भवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशात जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. एकोनी श्री गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहो न शके क्षण एका संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरावया संगरासी गंगा आणिली भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरूंसी विनवी विप्रभावेसी संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शने देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेविले मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य भुवसी तयासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरु चरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मान करूनी एकाग्रू मन करूनी एकाग्रू एका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्र सारामृत परमकथा कल्पत्रो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासनं सायन देव वर प्रदानम नाम चतुर्दशोऽध्याय संपूर्णम. श्री गुरुदेव दत्त.